थंडीचे दिवस सुरू झाले की प्रत्येकाच्या घरी किराण्यासोबत ही खारीक आवर्जून आणली जाते. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे शरीरामध्ये फॅट्स जमा होत नाहीत आणि फॅट्स नसल्यामुळे आपलं वजनही कंट्रोलमध्ये राहतं. महिलांच्या प्रसूतीसाठी तसेच मासिक पाळीसाठी अगदी सुलभ आहे ही खारीक. लहान बाळांपासून ते वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत सगळ्यांचे शरीर सुदृढ ठेवण्याचे काम खारकेचं असतं. ज्यांना गोड खायला खूप जास्त प्रमाणात आवडतं पण मधुमेहसारखा आजार असल्यामुळे त्यांना जास्त गोड खाता येत नाही, त्यासाठी नैसर्गिक गोडवा असलेली ही खारकीची पावडर एकदाच बनवून ठेवली तर 5 ते 6 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकतात. म्हणूनच आज आपण उन्हात न वाळवता न भाजता ही सोप्या ट्रिकने खारीक पावडर कशी बनवायची ते बघतो आहेत. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. बाजारामध्ये असे दोन कलरमध्ये ही खारीक भेटते, एक म्हणजे ब्राऊन कलरमध्ये आणि एक अशा येलो कलरमध्ये. आज आपण 1 किलो प्रमाणात ह्या खारकेची पावडर बनवणार आहोत. असं म्हटलं जातं की ब्राऊन कलरच्या खारकेमध्ये पौष्टिक गुणधर्म जास्त प्रमाणात असतात. तर इथं आपण आज ब्राऊन जी खारीक आहे त्याची पावडर बनवायला घेतो आहेत. तर ह्या खारकांना मी उन्हात वाळवलेलं नाही किंवा भाजलेलं सुद्धा नाही आहे. तर एका कापडी पिशवीमध्ये ही खारीक सर्व भरून घेते आहे. प्रत्येकाच्या घरात ही कापडी पिशवी असतेच. तर हिला थोडं घट्ट पकडून अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे हाताने आणि एका मुसळीच्या साहाय्याने ही आपल्याला फोडून घ्यायची आहे. जर एक एक खारीक फोडायला घेतली तर त्याला मेहनत खूप जास्त लागते, पण अशी पद्धत वापरली तर खारीक ही लवकर फुटून तयार होते. तर बघू शकतात इथं बऱ्यापैकी ही खारीक फुटलेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि चुकून जर काही खारका फुटल्या नसतील तर पुन्हा पिशवीमध्ये भरून त्यांना फोडून घ्यायचं आहे. आता या खारकीत असलेली बी आणि जे फूल असतं, शेवटचं देठ असतं ते काढून घ्यायचं आहे, कारण की ते फार कडक असतं. तर इथं मी सर्व खारकांच्या ह्या बिया काढून घेते आहे. तर इथं बघू शकतात सर्व खारकांच्या बिया ह्या काढून झालेल्या आहेत. आता ह्या खारका बघू शकतात अगदी वातूळ आहेत. जर तुम्ही आत्ताच पावडर बनवायला घेतली तर मिक्सर हे खराब होऊ शकतं. तर इथं आपल्याला एक सोपी ट्रिक करायची आहे. आज आपण हे खारीक भाजून घेणार नाही आहेत, अगदी सोप्या ट्रिकने ही खारीक मस्त कडक कशी होईल ते बघणार आहोत. तर इथं मी एक एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे किंवा डब्बा घेतलेला आहे.
तुम्ही हवं असल्यास तर एखादी कॅरी बॅग पण घेतली तरीसुद्धा चालेल, पण त्यात हवा राहणार नाही एवढी मात्र काळजी घ्यायची आहे. तर इथं मी हे खारकेचे तुकडे एका डब्यात भरून घेतलेले आहेत आणि हे आता घट्ट झाकण लावून फ्रीझरमध्ये साधारण 5 ते 6 तास ठेवून घेते आहे. दुसऱ्या दिवशी इथं मी आता हा डबा फ्रीझरमधून काढून घेते. तर बघू शकतात इथं ही खारीक मस्त थंडगार झालेली आणि लगेच तुटते, म्हणजे परफेक्ट इथं ही कडक झालेली आहे. तर आता ही खारकेचे तुकडे आपण थोडे थोडे करत मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत आणि पावडर छान रवाळ होण्यासाठी यात मी अर्धा चमचालाही कमी इतकं तूप टाकून घेते आहे. आता आपण हे प्लस मोडवर फिरवत आपल्याला मिक्सरमधून याची पावडर बनवून घ्यायची. तर बघू शकतात काही मिनिटातच छान अशी ही खारकीची पावडर बनवून तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचीही पटकन पावडर बनवून घेते. ही खारीकची पावडर तुम्ही एका बरणीत भरून फ्रीजमध्ये 5 ते 6 महिने स्टोअर करू शकतात आणि हवं तेव्हा ही खारीकची पावडर वापरू शकतात. ज्यांना गोड खायची खूप इच्छा असते पण खाता येत नाही, तर अशा नैसर्गिक गुणधर्मांनी आणि गोडव्याने ही kharik पावडर तुम्ही दुधात भिजून किंवा इतर पदार्थ मध्ये सुद्धा वापरून खाऊ शकतात आणि लहान मुलांना याची पेस्टसुद्धा पाजू शकतात. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि रेसिपीला लाईक करा. यासोबतच लाडूची रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा नक्कीच बघा.